पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी, सरकारने केली मोठी घोषणा. पेन्शनधारकासाठी आनंदाची बातमी, सरकारने केली मोठी घोषणा. By Babita Durande, April four two thousand twenty five. Eight Pay Commission salary high expectation for central government employees. Eight Pay Commission केंद्र सरकारने सेंट्रल गव्हर्नमेंट आठव्या वेतन आयोगाच्या एट पे कमिशन स्थापनेला मंजुरी दिल्यानंतर देशभरातील लाखो क केंद्रीय कर्मचारी, सेंट्रल एम्प्लॉईज आणि पेन्शनधारकामध्ये, पेन्शनर्स आनंदाचे वातावरण आहे. मात्र याचबरोबर एक जानेवारी दोन हजार सव्वीस पूर्वी सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना या आयोगाचा लाभ मिळणार नाही, अशी चर्चा सुरू झाल्याने चिंतेचे वातावरण निर्माण झाले होते. आता यावर स्वतः अर्थमंत्र्यांनी, फायनान्स मिनिस्टर, राज्यसभेत स्पष्टीकरण देत या चर्चांना पूर्णविराम दिला आहे. आठव्या वेतन आयोगाची अंमलबजावणी. सध्या देशात सातवा वेतन आयोग, सेवन पे कमिशन लागू आहे, जो जानेवारी दोन हजार सोळापासून अंमलात आला होता. त्याची मुदत डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये संपत आहे. त्यामुळे केंद्रातील मोदी सरकारने सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मंजुरी दिली. या नवीन आयोगाच्या शिफारशी संभवतः दोन हजार सव्वीस किंवा दोन हजार सत्तावीसमध्ये सादर केल्या जाऊ शकतात, परंतु त्याची अंमलबजावणी एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासूनच होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या वेतनात आणि पेन्शनमध्ये मोठी वाढ अपेक्षित आहे. मात्र याच दरम्यान अशी चर्चा सुरू झाली की जे कर्मचारी किंवा पेन्शनधारक एक जानेवारी दोन हजार सव्वीस पूर्वी सेवानिवृत्त झाले आहेत, त्यांना आठव्या वेतन आयोगाच्या फायद्यापासून वंचित ठेवले जाईल. काही मीडिया रिपोर्टमध्ये दावा करण्यात आला होता की वित्त विधेयक दोन हजार पंचवीस, Financial Bill two thousand twenty five मधील केंद्रीय नागरी सेवा सी सी एस पेन्शन नियमातील बदलामध्ये बदलाद्वारे सरकार एक जानेवारी दोन हजार सव्वीस पूर्वी किंवा नंतर सेवानिवृत्त होणाऱ्यामध्ये फरक निर्माण करत आहे. आठव्या वेतन आयोगामुळे सरकारवर पडणारा अंदाजे एक लाख कोटी रुपयाचा आर्थिक बोजामुळे हा बदल केला जात असल्याची शक्यताही वर्तवण्यात आली होती. त्यामुळे कर्मचाऱ्यांची चिंता वाढली होती. सर्वांना लाभ मिळणार. वाढत्या चिंता आणि चर्चांच्या पार्श्वभूमीवर अर्थमंत्र्यांनी राज्यसभेत यावर अधिकृत स्पष्टीकरण दिले आहे. त्यांनी स्पष्ट केले आहे की एक जानेवारी दोन हजार सव्वीस पूर्वी निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोगाचा लाभ मिळणार नाही. या केवळ अफवा आहेत, या चर्चा साफ खोट्या आहेत. अर्थमंत्र्यांनी सांगितले की अलीकडेच पेन्शनच्या नियमामध्ये करण्यात आलेल्या काही बदल हे केवळ विद्यमान धोरणाची पडताळणी करण्यासाठी होते. त्याद्वारे कोणत्याही कर्मचाऱ्यांच्या किंवा पेन्शनधारकाच्या लाभामध्ये बदल करण्याचा कोणताही उद्देश नव्हता. कोणत्याही कर्मचाऱ्याच्या किंवा पेन्शनधारकाच्या फायद्यामध्ये कोणताही बदल करण्याचा प्रयत्न नाही. त्यामुळे निवृत्तीच्या तारखेनुसार कोणताही भेदभाव केला जाणार नाही आणि आठव्या वेतन आयोगाचे लाभ नियमानुसार सर्व पात्र कर्मचाऱ्यांना व पेन्शनधारकांना मिळतील, हे या स्पष्टीकरणामुळे निश्चित झाले आहे. म्हणजे कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना ही आनंदाची बाब आहे.